Samruddh Bharat news. राजनीतिक, सामाजिक, अन्य बातम्यांसाठी बघत रहा समृद्ध भारत न्यूज लाईव्ह. मुख्य संपादक नजीम शेख.
गेल्या काही दिवसापासून आपण प्रभागातील उमेदवाराचे नाव घोषित करण्याची ही वेगळी परंपरा किंवा वेगळी पद्धत आपण निर्माण केलेली आहे. जनतेतूनच आपण, जनतेमध्येच आपण हा उमेदवार घोषित करत आहात. आज सुद्धा आपण अशा पद्धतीचे उमेदवार घोषित केलेला आहे. काय सांगाल सर?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. प्रभाग क्रमांक 2 मध्ये निवडत असताना या ठिकाणी जो रनिंग उमेदवार आमचे निसारभाई निसार देशमुख या ठिकाणी उमेदवार होते आणि अगोदर या प्रभाग 2 मध्ये त्यांनी स्वतः निवडून आलेले होते आणि 5-5 वर्ष चांगलं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. तसेच त्या ठिकाणी कैलासवासी त्यांना निलमवार साहेब यांची धर्मपत्नी मातोश्री मनोरमा नीलम ताई त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी उमेदवारी त्यांनी तसेच इच्छुक उमेदवारमध्ये बबलू देशमुख असतील, मुजमिल असेल, असं अनेक इच्छुक उमेदवार होते. सर्वांना या ठिकाणी विचारून सर्वात जास्त मोठं त्याग करणारे म्हणजे आज देगलूर शहरामध्ये दोन उदाहरण या शहरामध्ये झालेले आहेत. पहिले प्रभाग क्रमांक 4 मध्ये तिथले रनिंग उमेदवार आमचे चाचा बिस्मिल्लाबाई कुरेशी त्या ठिकाणी स्वतःचे उमेदवार सोडून त्यांनी महमूदभाईचे उमेदवारी त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. त्याप्रमाणे आज मोठं मन करून एवढं मोठं त्याग करणं हे नसताना आमचे निसार देशमुख यांनी स्वतःचं पद त्याग करून आमच्या मीराबाईला या ठिकाणी पद या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे नगरसेवक पदासाठी. आणि तसेच कैलासवासी मसनाजांना नीलमवार यांची धर्मपत्नी गेल्या मागच्या काळापासून त्या ठिकाणी निवडणूक येत होती आणि नीलमवार साहेब सुद्धा त्या ठिकाणी अनेक वर्षापासून आपण पाहत आहात की प्रभाग 2 मध्ये सुद्धा त्यांनी निवडून येत होते. सर्वांनी सांगितलं होते की बाबा या ठिकाणी उमेदवार देत असताना आम्ही बरेच लोकांनी ठरवले की बाबा प्रभाग क्रमांक या ठिकाणी दोन्ही उमेदवारी मुस्लिम समाजाला द्यावं असं सर्वांची इच्छा होती. त्याप्रमाणे आम्ही सर्वजण आमची कमिटी विचार करून त्या ठिकाणी दोन मुस्लिम समाजचे भावी उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही दिलेलो आहोत. आणि सर्व माझे मुस्लिम बांधवांना असतील, सर्व समाज बांधवांना असतील, सर्व गुरुजन वर्ग असतील, सर्व माझे माता भगिनी असतील की मागच्या काळामध्ये ज्या प्रभाग क्रमामध्ये 3 वेळेस ज्यांचं पराभव झालेला आहे असे आमचे मित्र जियाउद्दीन भाई यांना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर करण्यात आली. बरेच लोक म्हणले की बाबा प्रभाग क्रमांक मध्ये त्यांनी 3 वेळेस त्या ठिकाणी पडल्यामुळं त्यांना सर्वांची लोकांची मागणी होती की बाबा यावेळेस आम्ही 100% त्यांना गुलाल लावून त्यांना उमेदवारी देणं सर्वात जरुरी आहे आणि सर्व लोकांच्या मागणीनुसार आपण त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर केलेलं आहे. सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की प्रभाग क्रमांक मध्ये आजपर्यंत अगोदरही आपण मुस्लिम दोन मुस्लिम देऊन पाहिलो, पण त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना विनंती आहे की सर्व मुस्लिम बांधव असेल, गोल्यार समाज असेल, इतर समाज असेल, सर्वांनी एकजुटून आमचे कैलासवासी मस्तजांना निलमार साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा निलमवार यांचं हात बळकट करण्यासाठी प्रभाग क्रमांक 2 मधून त्यांच्या स्वतःचा प्रभाग असल्यामुळं तिथून तिन्ही सीट 2000च्या लीडनं लागावं असं आम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे. आणि सर्वांना हात जोडून विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त काम करावं आणि दिवस रात्र काही चुका झाल्या असेल, कोणाचं उमेदवारी आम्ही देण्यास हे केलं असेल, आमच्या पार्टीवर नाराज न होता आज जे लोक मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, त्यांना आज जर पद दिलं नसेल तर 100% पुढच्या वेळेस सुद्धा त्यांनी जर 5 वर्ष काम त्या प्रभागात केले तर 100% आपण त्यांना सुद्धा उमेदवारी आपण 100%. आणि मी पाहत असताना परवाचा मी प्रभाग क्रमांक 9 मध्ये आमची उमेदवारी जवळपास डिक्लेअर केलं असताना त्या गल्लीमध्ये असंच आपण ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर करायला आम्ही त्या प्रभागात गेलो होतो, त्या प्रभागाचे लोकांनी ठरवून टाकले की बाबा या ठिकाणी या प्रभागाला संजय जोशीच्या आईलाच तुम्ही या ठिकाणी उमेदवारी द्यावं. आम्ही म्हटलो बाबा त्याच्याकडे पैसे नाहीत. सर्वजण म्हणले की पैसे नाहीत पण मत तर आमच्याकडे आहे ना. समोरच्या पार्टीनं त्यांनी सांगितले समोरच्या पार्टी किती खर्च करू दे, त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एका सामान्य कुटुंबाला संजय जोशी यांच्या आईला त्या ठिकाणी उमेदवारी आम्ही डिक्लेअर केलेलं आहे साहेब. आज त्या ठिकाणी झटून काम करत आहेत. त्यासाठी सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की सर्वात जास्त संख्येनं आपण काम करावं. येणाऱ्या 2 तारखेला काँग्रेस या निशाणावर सर्वात जास्त मतदान आणि आतापर्यंत विजय जो झालेला आहे 2 मे पहले सबसे मैं शुक्रिया अदा करता हूँ हमारे माजी नगर सेवक निसार देशमुख भाई, जिनका प्रभाग क्रमांक 2 में अच्छा ये रहने के बाद भी उन्हें बड़े दिल करके वो वार्ड क्रमांक छोड़ के उन्हें जो उम्मीदवारी दी है अपने लोग मीरा भाई होंगे, जिया भाई होंगे, सबसे बड़ा उनका शुक्रिया अदा सबसे पहले करना चाहिए। आज मैं देखता हूँ ऐसा कभी भी कोई रनिंग नगर सेवक रहते टाइम को उम्मीदवारी छोड़ने वाला पहला इंसान है वो निसार भाई। आज माजी हमारे मुजमिल होंगे यहाँ के इच्छुक उम्मीदवार, बबलू देशमुख इच्छुक उम्मीदवार थे। ये सब रहते टाइम को सब जनों एक जगह बात करके हमारे तो जिया भाई के बहू, हमारे आज की धर्मपत्नी और वैसे हमारे शेख मीरा भाई हमारे कार्याध्यक्ष, इनका हमारे सलाहकार मार्गदर्शक हमारे रामदास पाटील सोमटाकर साहब और जलील सेठ, भाजी काका, बायकल चाचा, बिस्मिल्लाह भाई और आदिल सर, हमारे देशमुख सदा देशमुख भाई और हमारे हाफिज साहब और सबका मैं या आपके पूरे ताकत से आप दोनों सब है बोल के आपका यहाँ का दोनों का नाम डिक्लेयर करा है। और निसार देशमुख पूरे देगलूर शहर में जो काम कर रहे हैं उन्हें और देगलूर शहर का काम करने के वास्ते हमारे साथ में उन्हें जरूरी है, इसके वास्ते हम यहाँ का पद छोड़ के उन्हें हमारे साथ रखे। कोई भी हमारे सबको हाथ जोड़ के विनती है कि उनको टिकट नहीं दिए, वो नहीं दिए, बल्कि नाराजगी नहीं रहना चाहिए और अपन सबसे जोर से काम करो, यही आपका हाथ जोड़ के विनती है। जय हिंद, जय महाराष्ट्र।